आज मी आणि मम्मी माझ्या चुलत बहिणीच्या साखरपुड्याच्या समारंभाला आलो आहोत बघा. तर येऊन पोचलेलो आहोत. तर तिचा मस्त असा मेकअप सुरू आहे बघा पार्लरवालीकडून. आणि काय सांगायचं, तिचं बाळ तर सारखं रडतच होतं. आणि इथं पाठीमागं आहे आम्ही, तर इथं पाठीमागे ना गार्डन आहे छान असं शाळेच्या भोवती. आणि नारळाची पण खूप छान अशी झाडं आहेत, आंब्याची आणि भरपूर अशी करंज वगैरे त्याची झाडं आहेत. त्यामुळे आम्ही इथं फोटो काढण्यासाठी आलो आहेत बघा. आणि इथं माझ्या बहिणी वगैरे पण आहेत चुलत, त्या पण फोटो काढतायत बघा. तर मंडपात येऊन बसलोय फायनली फोटो सेशन झाल्यानंतर. तर मंडपात मंडप पण खूप छान आहे, पण जरासा छोटा आहे मंडप, जरा जागा काही पुरली नाही, त्यामुळे माणसं जे आलेले आहेत ते पाठीमागे बसले. तर बायकांनीच मंडप असा भरलेला आहे. तर ब्राह्मण जे आहे ते वाट बघत बसलेले आहेत बघा, पण नवरी मुलीचं काय आवरून होत नाही आणि अजून नवरदेवाची पण काही एंट्री झालेली नाही आहे. तर बायका सर्व असं गप्पा मारत आम्ही बसलेलो आहोत. आणि ज्या बायका आलेल्या आहेत ना त्यांना हळदी कुंकू लावायचं चालू आहे. तर हे आमच्या काकी आहेत बघा, तर त्या पण हळदी कुंकू लावायला लागलेल्या आहेत. तर आत्या पण आहेत आमच्या. तर आम्ही सर्वजण बसलेलो आहे. तर छान अशा आमच्या गप्पा पण चालू आहेत आणि सर्वजण वाट बघतायत की कधी नवरा नवरी येत आहेत आणि कधी कार्यक्रमाला सुरुवात होते. तर खूप ताटकळून गेलेले आहेत सर्व. तर 12चं टायमिंग दिलेलं होतं, पण 12 वाजून गेलेले आहेत. तर 1-2 वाजत आलेले आहेत, तरी पण सुरू आहेत. आणि आत्याचं चालू आहे बघा आमचं फोटो वगैरे काढणं. तर फायनली ब्राह्मणाने पुकारायला सुरुवात केलेली आहे आणि नवरीची एंट्री झालेली आहे बघा. तर छान अशी तयार होऊन ती आलेली आहे. आणि बघा साखरपुड्याच्या समारंभाला थोड्याच वेळात सुरुवात होत आहे. तर असं ब्राह्मणाचं पुकारायचं सुरू आहे. तर नवरी खूप छान दिसते बघा आणि नवरदेवाची पण फायनल एंट्री झालेली आहे. आणि आता साखरपुड्याच्या समारंभाला बघा सुरुवात झालेली आहे. तर खूप छान असं फुलांचं वगैरे छान असं डेकोरेशन झालेलं आहे बघा. आणि खूप सुंदर दिसते नवरी मुलगी. तर माझी चुलत बहीण आहे बघा, ती मोरपंखी कलरची साडी आहे एंगेजमेंटसाठी. आणि एंगेजमेंटला आमच्याकडे ना अशीच कलरची साडी घालतात. तर ही तिची मम्मी आहे आणि हे सर्व काकींना सर्वांचा मोठ्यांचा आशीर्वाद घ्यायला लागलेले आहेत बघा. तर आज साखरपुड्याचा समारंभ सुरू आहे बघा. तर मस्त कुरवल्या पण छान अशा नटून थटून बसलेल्या आहेत पाठीमागं नवरी मुलीच्या मागं आणि कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे छानपैकी.
आपण स्टेजवरती उपस्थित राहायचं आहे. मुलीचे आई वडील किंवा चुलता चुलती.
आणि साखरपुड्याचा समारंभ संपलेला आहे. तर हे बघा शिदोरी आणलेली होती आणि शिदोरीने आमच्याकडं संजुरे आणतात आणि ह्या गुळाच्या बनवलेल्या सजुऱ्या आहेत आणि त्या सर्वांना वाटण्यासाठी ही शिदोरी सोडलेली आहे. तर हे आमच्या आजी आहेत आणि त्यांनी शिदोरी बघा फायनली सोडलेली आहे आणि हे वाटायला सुरुवात आहे सर्वांना एक एक अशी. तर ह्या गुळाच्या संजुऱ्या बनवलेल्या असतात आणि ह्या साखरपुड्याच्या टायमिंगला शिदोरी म्हणून आणतात. तर खूप छान असं नवरी मुलीची बघा रिंग सेरेमनी पण झालेली आहे आणि रील्स काढायचा नाद तर सर्वांनाच आहे.
त्यामुळे रील्स पण काढून झालेले आहे. छानपैकी सर्वांनी गुलाबाच्या पाकळ्या वगैरे हे करून ना रील्स काढलेल्या आहेत. आणि नवरा नवरीचं फोटो सेशन बघा सुरू आहे आत्ताच. सर्वजण फ्रेंड्स वगैरे सर्कलमध्ये सर्वजण फोटो काढण्यासाठी बघा उभे आहेत. तर फोटोग्राफर व्हिडिओ शूटिंगवाला खूप वेळ झालं फोटो सेशन सुरू आहे आणि सर्व महिला मंडळी बसलेल्या आहेत. तर आता सर्व झालेलं आहे, तर जेवणासाठी वाट बघत सर्वजण बसलेले आहेत. मंडप पुरला नाही, त्यामुळे पाठीमागं माणसाने खुर्च्या मांडलेल्या आहेत आणि त्याच्यावरती पण बसलेलं आहे. तर खूप छान असा कार्यक्रम पार पडलेला आहे बघा. तर आता केक कटिंग सुरू आहे. तर केक कटिंगसाठी आणि केक कटिंग तर आत्ता रिंग सेरेमनी वगैरे झाल्यानंतर एंगेजमेंटमध्ये केक कटिंग तर आता सुरूच आहे बघा सर्वांचंच. आणि फायनली आम्ही जेवायला बसलेलो आहे. तर खूप छान असं जेवण आहे. चपाती आहे, सुकी मटकीची उसळ आहे, पातळ भाजी आहे, तर डाळ तडका आहे बघा बनवलेला आणि लाडू आहे. तर पापड अजून काय आलं नाही, तर पापड येण्याची वाट बघत आहे. तर बघा खूप छान असं मंडळी छान असं जेवण आहे. भात, भाजी, चपाती, बुंदीचे लाडू.